वादळापूर्वीची शांतता आहे. कुस्तीतले दोन तज्ञ पंच आहेत. शबास शबास. आणि ओ बाबा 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 बा निशांत कुमार म्हणते ती याला. केले तुकाने झाले माता.
इकडे
कभी कभी ऐसा होता है. हो पहलवान विजय झाला. झालेली निशांत भरपूर उंची लाभलेला निशांत कुमार लाडपो विरुद्ध पृथ्वीराज पाटील महाराष्ट्र अशी कुस्ती लागलेली आहे. कोल्हापूरला ओळखलं जातं. बावीस वर्ष कोल्हापूर जिल्ह्याला गदा नव्हती महाराष्ट्र केसरीची. बावीस वर्षानंतर महाराष्ट्र केसरीच्या गदेचा दुष्काळ हटवणारा हा पृथ्वीराज. भव्य आणि दिव्य असं मैदान, या मैदानमध्ये ही शेवटची कुस्ती. खरोखर शकते. महाराष्ट्र केसरी पैलवान पृथ्वीराज काय कमी नाही. सातारला दोन हजार बावीस ला महाराष्ट्र केसरीची गदा खांद्यावरती घेतली. पैलवान प्रकाश बनकर वरती मात करो. कोल्हापूर जवळ ज्योतिबाच्या पायथ्याला त्याचं गाव देवठाणे नावाचं. असा पृथ्वीराज आज सेना दलामध्ये फौजी आहे, फौजी. हो हो पैलवान हरियाणा दिल्लीचा पैलवान आला की तो नुरा पडून जातो. हा एक गैरसमज झालाय. हा, पण तो गैरसमज खोडून काढला या निशांत निशांनी टाळ्या करा सर्वांनी त्याच्यासाठी. आणि त्याला आणलंय महाराष्ट्रात प्रवीण चौधरी. आणि प्रवीण आत्या जरा त्या निशांचे कोच आहे ते प्रवीण चौधरी, यांच्यासाठी सर्वांनी टाळ्या करा एकदा.
प्रवीण.
हा, बरं बोलण्यापेक्षा खरं बोललेलं कधी बी चांगलं. महाराष्ट्रातली महाराष्ट्राबरोबर खेळणं झाले, म्हणून आता पब्लिक बैलगाड्याकडे गेलंय. हा, कुस्ती करा पैलवान. शाबास, तगडी कुस्ती, जबरदस्त मैदान. काय झालं कोरोनाच्या वैश्विक महामारीनंतर नंदू दादा वरच्या जोडीचे पैलवान कमी झाले. माझ्या माहितीप्रमाणे गेले चाळीस ते पन्नास वर्ष निमसोड गावाचं नाव कुस्ती क्षेत्रामध्ये फार मोठं आहे. भरपूर आहेत, पण त्या योग्यतेचं पैलवान मिळत होत नाहीत, म्हणून आता वर्ग वळायला लागलाय. ते समोर लाईव्ह जे करतायत ते भारत मध्ये जे बंद आहेत. किती बैल आहेत तुमच्याकडे?
खरं सांगा, चार बैल आहेत. हा, मी खोटं बोलत नाही, जी आहे ती वस्तुस्थिती. आणि बैलगाडा शर्यतीत अरे बापरे, सगळा पैलवान वर्ग आहे. उद्या बैलगाडा इथं आहेत. पशुसंवर्धन गोसंवर्धन झालं पाहिजे. आमचे डबल महाराज केसरी चंद्रहार पाटील यांनी थार गाडी दिली, सॉरी फॉर्च्युनर गाडी दिली. पहिल्यांदा थार दिली, नंतर फॉर्च्युनर दिली. पुढच्या वर्षी काय ते बीएमडब्ल्यू काय बीएमडब्ल्यू पुढल्या वर्षी देणार आहेत. गोमातेचं संवर्धन झालं पाहिजे. आपण शेतकरी वर्गातले आहेत सगळे, आपण कष्टकरी आहेत. हो हो, हलगीवाले उठले बघा मनाने. हा, दोनशे तीस किलो वजन आहे, त्यांना माहित आहे दोघांचं. कुस्ती करा, अतिशय तगडी कुस्ती आहे. कुस्तीचा निकालच लागणार, कुस्ती निकालीच होणार. जिद्द आणि जिद्दास कुस्ती परंपरा जपली पाहिजे, जोपासली पाहिजे. यासाठी आज खंडोबा देवाच्या यात्रेनिमित्त मोराळे ग्रामस्थांनी फार मोठं संयोजन नियोजन केलेलं आहे. मी दोन हजार दहा पासून येतोय. अमोलाबा, माझं सोळावं मैदान आहे. हा, बरोबर. भारत मधले पैलवान पुन्हा संघ ही कुस्ती करायला तयार आहे, म्हणजे सगळे बरोबर. मसूरची गाडी निघालेली. कुस्ती करा पैलवान, शबास शबास. आणि भले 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 भले, काही घडू शकते. मशिनरी तापलेले, बाहेरनं लय म्हणते दरदर वडवड दरदर वडवड. पाण्यात मासा, पाण्यात मासा झोप घेतो कैसा, जावे त्याच्या वंशात तेव्हा कळे त्याला, तुका म्हणे जातीचे पाहिजे. पाठीमाग सरकणार आहेत. कुस्ती मध्ये घ्या, तज्ञ पंच आहेत त्या कुस्तीसाठी. पृथ्वीराज पाटील विरुद्ध निशांत. अरे बाप, पुन्हा कुस्तीला सुरुवात झालेली. शबास शबास शबास. आणि गतिमान कुस्ती चालू झालेली. जिद्द आणि जिदारी. शबास शबास.
खरोखर हो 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 हो, सहज लढतोय सहज निशांत, पण आपला पृथ्वीराज त्याच तोला मोलाचा आहे. उंचीवर जाऊ नका. पुन्हा समोरासमोर कुस्ती चालू होती. कुस्तीचा निकाल लागणार आहे. काही घडू शकतंय. आणि हुकमी डाव पैलवान पृथ्वीराजचा आतून आकडी वडणं, त्या डावामध्ये त्याची खासियत आहे, पण ते समोरच्याने जाणलेलं आहे. चाणक्य आणि बुद्धिमान हा पैलवान असतोय. पैलवानजी कुस्ती करा पैलवान. जबरदस्त तगडी कुस्ती, फाईट टू फाईट कुस्ती चालू आहे. जबरदस्त जबरदस्त. आणि पृथ्वीराजने पुन्हा काकेत हात घातलेला आहे. ज्याच्याकडे बँक बॅलन्स त्याचा चेक वाटणार आहे. आणि अरे बापरे, भले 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 भले, फौजी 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 हार मानत नाही. हो, अरे कब्जा घेतला. निशांचा कब्जा घेणं एवढं सोपं नाही. झाड आहे झाड.